आज आपण बघतोय बाळाचा आहार. तर इथे मी वाटाणे, गाजर आणि तांदूळ, मुगाची डाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, भाज्या शिजतील इतपत. त्यानंतर इथे मी सेंधा नमक वापरत आहे, तर तुम्ही कोणताही नमक वापरू शकता, मीठ वापरू शकता. तर इथे मी आता मीठ टाकून घेणार आहे. त्यानंतर कुकरला झाकण लावून आपल्याला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. असं मस्त असं मऊसूत शिजल्यानंतर आपला गॅस बंद करायचा आहे. तर इथे भाज्या पण शिजलेल्या आहेत, तांदूळ पण शिजलेले आहेत आणि डाळ पण. तर आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं किंवा तुम्ही असंच मॅश करून दिलं तरी पण चालेल, तुमचं बाळ जर खात असेल तर. माझं बाळ आहे ते खात नाही, त्यामुळे मला मिक्सरमध्ये अशी पेज बनवून द्यावी लागते. तर तुम्ही यामध्ये, मी इथं वाटून घेतलेलं आहे, तुम्ही यामध्ये तूप टाकू शकता, कारण आता थंडी आहे त्यामुळे बाळाचा घसा दुखण्याची किंवा धरण्याची शक्यता असते, त्यामुळे तूप उगा मी किंचित टाकत आहे चव येण्यापुरतं. जास्त तुपाची गरज नाही, कारण उकडलेल्या भाज्याच बेस्ट असतात बाळांसाठी. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.